नाशिक रोड व्यापारी बँकेच्या अल्पबचत प्रतिनिधीला लुटणाऱ्या संशयित आरोपींना क्राईम ब्रँच युनिट दोननं चोवीस तासात अटक करून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. बुधवारी रात्री पावणे बारा वाजेच्या सुमारास जेलरोड परिसरातील कन्या कोठारी शाळेजवळ नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेचे अल्पबचत प्रतिनिधी जितेंद्र लोहारकर दररोज परिसरातील व्यापाऱ्यांचे जमा झालेले कलेक्शन गोळा करून घरी जात असताना चौघा जणांनी त्यांना अडवून सशस्त्र हल्ला करून लोहरकर यांच्याकडील सुमारे एक लाख पाच हजार रुपयांची रोकड लंपास करून ते पळून गेले. या घटनेनं नाशिक रोड परिसरात खळबळ उडाली होती. क्राईम ब्रँच युनिट दोननं उल्लेखनीय कामगिरी करत चौघा आरोपींना तातडीनं अटक करून मुद्देमाल जप्त केलाय. क्राईम ब्रँच युनिट दोनचे हवालदार प्रकाश भालेराव यांना गुप्त माहिती मिळाली की संशयित आरोपी हे सिन्नर फाटा परिसरातील एका हॉटेलजवळ असल्याचं समजल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहकाऱ्यांसह सापळा रचून सिन्नर फाटा येथील हॉटेलजवळ संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात आले. विश्वास नितीन श्रीसुंदर, हारून निसार कुरेशी, भारत देवीदास चौधरी, नासिर कमरुद्दीन शेख असं अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपींची नावं आहेत. अधिक विचारपूस केल्यानंतर त्यांनी त्यांचा साथीदार हर्षद त्रिभुवन उर्फ कच्छी, राहणार जलशुद्धीकरण केंद्र, नाशिक रोड असं असल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच या संदर्भात त्यांनी गुन्हा कबूल केल्याचं सांगितलंय. त्यांच्याकडून दोन कोयते, दोन मोपेड स्कूटर, तीन मोबाईल लुटून आणि लुटून नेलेली रक्कम असा सुमारे एक लाख ब्याऐंशी हजार रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आलाय. सदरची कामगिरी क्राईम ब्रँच युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जाधव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे, प्रकाश भालेराव, शंकर काळे, सुनील आहेर, सोमनाथ जाधव, प्रकाश महाजन, प्रकाश बोडके, प्रवीण वानखेडे आदींनी केली आहे.